भाषा दिवस म्हणून साजरा करण्यासाठी येथे जमा झालो आहोत. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला केंद्र सरकारने म्हणजे भारत सरकारने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि हे आपल्यासाठी खूप गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि यासाठीच आपण या मराठी भाषेसाठी काहीतरी इथं करण्यासाठी जमा झालेलो आहोत. ठीक आहे मुलांनो?
आहे, लक्षपूर्वक ऐका. आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस केंद्र सरकारने मराठी या भाषेला अभिजात मराठी भाषाचा दर्जा दिलेला आहे. त्यासाठी आज आपण या, या, या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आजचा दिवस आपल्यासाठी खूप अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे, सन्मानाची बाब आहे, कारण आपल्या मराठी भाषेला केंद्र सरकारने अभिजात हा दर्जा दिलेला आहे. अभिजात या शब्दाचा अर्थ काय विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या, त्याची व्याख्या कशी करता येईल आपल्याला. एखाद्या भाषेला किंवा एखाद्या भाषेच्या समृद्धीकरिता राज्य सरकारने किंवा राज्यभाषेने जी मोहर उमटवलेली आहे त्याला अभिजात दर्जा असे म्हणतात. कारण भारतामध्ये अनेक भाषा बोलली जातात, त्यामध्ये मराठी ही भाषा आहे आणि महाराष्ट्राची ही भाषा आहे आणि महाराष्ट्र हा एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक राज्य म्हणून ओळखला जातो. याच्या आधी आपण पाहिलं तर या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी मराठी भाषा असू द्या, पाली भाषा असू द्या, त्यानंतर आसामी भाषा असू द्या, बंगाली भाषा असू द्या आणि त्याचबरोबर प्राकृत भाषा असू द्या, एकूण पाच भाषेला केंद्र सरकारने अभिजात दर्जा दिलेला आहे. दोन हजार दोन ला सर्वात प्रथम संस्कृत या भाषेला केंद्र सरकारने अभिजात दर्जा दिलेला होता. त्यानंतर दोन हजार चोवीस ला तीन ऑक्टोबर यामध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे. ही खूप महत्वाची बाब आहे आपल्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी काय निकष आहेत? सर्वात प्रथम ती भाषा कमीत कमी दीडशे ते दोन हजार वर्षापूर्वीचा, विद्यार्थी मित्रांनो दीडशे ते दोन हजार वर्षापूर्वीची त्याची पार्श्वभूमी असावी लागते, त्याच्या साहित्य, ग्रंथ, त्याची प्राचीन भाषाची ओळख, त्याची अनेक पुस्तके आपल्याकडे असायला पाहिजे. म्हणजे कमीत कमी दीडशे ते दोन दोनशे दोन हजार पूर्वीचा कालावधी लागतो. ही खूप महत्वाची बाब आहे. म्हणजे आपली मराठी भाषा ही दोन हजार वर्षापूर्वीची भाषा आहे आणि केंद्र सरकारनं या भाषेला पाहिलं की ही तर अडीचशे वर्षापूर्वीची भाषा आहे. निकेशामध्ये किती आहे? दोन हजार वर्षापूर्वी. आणि आपली मराठी भाषा अडीचशे वर्षापूर्वीची, अडीच हजार वर्ष हजार वर्षापूर्वीची ही मराठी भाषा आहे, म्हणून त्याला हा दर्जा दिलेला आहे. दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, या त्या या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की अनेक ग्रंथ, अनेक साहित्य आणि अनेक जी काही माहिती मराठी भाषेमध्ये प्राचीन वेद असू द्या, उपनिषद असू दे, हे सर्वच्या सर्व आपल्याकडे असायला पाहिजे आणि ते आपल्याकडे आहे म्हणून त्यांनी दर्जा दिलेला आहे. आणि जास्तीत जास्त लोक मराठी भाषा बोलायला पाहिजे हा त्या हेतू महत्वाचा एक प्रश्न आहे. पुढचे या अभिजात दर्जाचे फायदे काय? विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेला महाराष्ट्रामध्ये दर्जा दिल्यानंतर केंद्र सरकार प्रतिवर्षी दोनशे ते तीनशे करोड हा निधी देतो. कारण का की ही भाषा जी आहे ही विकसित झाली पाहिजे, ही भाषा समृद्ध झाली पाहिजे. त्यानंतर ते केंद्र सरकारकडून दोनशे ते तीनशे करोड हे निधी येतो आणि त्या निधीच्या मार्फत आपण आपण आपली मराठी भाषा काय करू शकतो, विकसित करू शकतो किंवा समृद्ध करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे एक म्हणजे राज्यामध्ये एक मोठ्या ठिकाणी ज्या ठिकाणी लोकसंख्या जास्त आहे किंवा जो शहर किंवा जी महानगर आहे त्या ठिकाणी मराठी भवन उभारणे यासाठी सुद्धा केंद्र सरकार निधी देते. तसेच अनेक विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी, वाचता यावं, लिहिता यावं, लोकांना मराठी बोलता यावं त्यासाठी ग्रंथालय सुद्धा उभारण्याची परवानगी केंद्र सरकार देते. बघा, केंद्र सरकार ग्रंथालय म्हणजे काय? वाचनालय. कारण आपण त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करू शकतो, वाचन करू शकतो, अवांतर वाचन करू शकतो आणि आपल्या ज्ञानाची समृद्धी आपण वाढवू शकतो. बरोबर आहे? त्यासाठी तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. हे सर्वात महत्वाचा फायदा की कमीत कमी दोनशे ते तीनशे करोड आपल्याला प्रतिवर्ष प्रतिवर्ष मराठी भाषेच्या विकासासाठी भेटतात. नंबर दोन, एक मोठा मराठी भवन उभारणे ही त्यांची ही त्यांची जबाबदारी आहे. नंबर तीन, एक मोठा ग्रंथालय ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी किंवा लोक जास्त आहेत त्यांना मराठी शिकता वाचता आलं पाहिजे त्या त्या ठिकाणी ते म्हणजे केंद्र सरकार ग्रंथालय उभारण्याची परवानगी देतो आणि त्याची निधी सुद्धा तो काय करतो तुम्हाला आणि राज्य सरकारला पुरवठा करतो. आणि विशेष म्हणजे सर्वात महत्वाची बाब म्हणजे मराठी भाषेमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये राहणारे जे काही माणसे आहेत, जे काही लोक आहेत, जे दुसऱ्या राज्यातून आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा त्यांना सुद्धा वाचण्याची आणि लिहिण्याची संधी उपलब्ध करून देणे हा त्यांचा सर्वात महत्वाचा उद्देश. म्हणजे त्याप्रमाणे शाळा आहेत, महाविद्यालय असतात, विद्यापीठे असतात, त्याचप्रमाणे असे काही छोटे छोटे लहान लहान केंद्र स्थापन करणे जेणेकरून जास्तीत जास्त लोक मराठी बोलतील आणि त्यांचा विकास होईल आणि विद्यार्थ्यांचा पण विकास होईल आणि लोकांचा पण विकास होईल. त्यांना मराठी वाचता आलं पाहिजे, त्यांना मराठी बोलता आलं पाहिजे आणि त्यांना मराठी लिहिता आलं पाहिजे. असे लहान लहान केंद्रीय स्थळ किंवा केंद्रीय स्थाने निर्माण करण्याची परवानगी देखील केंद्र सरकारने दिलेली आहे. म्हणून आजचा दिवस आपल्यासाठी खूप अभिमानाचा आणि गर्वाचा भाग आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण आज अभिजात मराठी भाषा दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आपण रफ़ीउद्दीन फकीह बॉईज हायस्कूलमध्ये मोठ्या आनंदाने उत्सवाने साजरा करतो. ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. आणि विशेष म्हणजे आपण या ठिकाणी शिकता आणि या वयामध्ये आपण मराठी जास्त पद्धतीने शिकलात, बोललात, मराठी ऐकलात तर तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या भविष्यकाळामध्ये खूप महत्त्वाचा फायदा होईल. कारण जी काही शासकीय कामे आहेत, त्या सर्व शासकीय कामे ही मराठीमध्येच होत असतात. एवढे बोलून मी मराठी भाषेबद्दल आपले दोन विचार व्यक्त केलं, आपण संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.